नमस्कार माझ्या युवा मित्रांनो, मी प्राध्यापक रघुनाथ पाटील. आपण पुन्हा एकदा भेटतोय Mastermind Motivation. आज आपण बोलूया फोकस बद्दल. फोकस, आपणा प्रत्येकाचं काही ना काही ध्येय असतं आणि त्या ध्येयाच्या दिशेने आपण वाटचाल करत असतो. आपली स्वप्न असतात आणि ती स्वप्न सत्यात आणण्याचा आपला प्रयत्न असतो. पण आपण चुकतो बऱ्याच वेळा. काय होतं, आपली दोन दोन ध्येय असतात, एका विशिष्ट गोष्टीवर आपण फोकस राहत नाही. दोन ध्येय किंवा चार ध्येय वेगवेगळे विचार मनामध्ये असेल तर काय होणार, तुमचे विच-, त्या चार विचारावर तुमची पूर्ण ऊर्जा ही विभागली जाणार, ही एनर्जी डिवाइड होणार आणि त्याच्यामुळं जो इम्पॅक्ट यायला पाहिजे, जो परिणाम व्हायला पाहिजे तो होत नाही. स्वामी विवेकानंदजी म्हणायचे, एकच विचार मनामध्ये ठेवा आणि तो शंभर टक्के सत्यात येईल. म्हणजे काय की चोवीस तासामध्ये आपल्या मनामध्ये हजारो विचार येत असतात. ते हजार वेळा येणारा विचार जर एकच असेल, ती ऊर्जा आपली पूर्ण त्याच्यावर फोकस होईल आणि ती, ती जी तो जो विचार आहे, ते जे ध्येय आहे ते सत्यात आल्याशिवाय राहणार नाही. तर hundred percent focus for your success. All the best.